नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. गेल्या काही दिवसांपासून चर्चा होतीये ती म्हणजे नागपूरमधल्या हिट अँड रन प्रकरणामधली. आपल्याला पुण्यातलं हिट अँड रन प्रकरण माहिती आहे, आपल्याला मुंबईतलं हिट अँड रन प्रकरण माहिती आहे. या दोन्ही प्रकरणानंतर गदारोळ झालेला असताना आता नागपूरमध्ये सुद्धा हिट अँड रन प्रकरण घडलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये एक मोठं नाव देखील समोर आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून चर्चा आहे ती नागपूरमधल्या हिट अँड रन प्रकरणामध्ये. नागपूरमध्ये रविवारी ऑडी गाडीने एका काही गाड्यांना धडक दिली. या, या धडकेमध्ये काही गाड्यांचं नुकसान झालंय, काही लोकही किरकोळ जखमी झाली होती. असं माहितीमधनं समोर येत आहे, असं तपासातनं समोर येत आहे की ही जी गाडी होती ऑडी गाडी, ही भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bavankule यांचा मुलगा sanket bavankule याच्या नावावर होती आणि sanket bavankule हा त्या गाडीमध्ये देखील उपस्थित होता. हे प्रकरण आल्यानंतर आता विरोधकांकडनं बावनकुळे असतील, भाजप असतील यांच्यावर टीका केली जाते. devendra fadnavis यांच्याकडे गृह खातं आहे, त्यांच्यावर सुद्धा या संदर्भातनं टीका केली जाते. हे प्रकरण समोर आल्यानंतर बावनकुळे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती आणि पोलिसांनी या संदर्भातली कारवाई करावी, पोलिसांनी जे सत्य आहे ते लोकांसमोर आणावं असं सुद्धा chandrashekhar bavankule म्हटले होते. या सगळ्या प्रकरणानंतर आता आपण बघतोय की उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे या सुद्धा नागपूरमध्ये गेलेल्या आहेत. त्यांनी पोलीस स्टेशनला भेट घेत दिली आणि पोलिसांच्या चौकशी संदर्भात पर सुद्धा त्यांनी अनेक प्रश्न विचारले आणि त्यानंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा त्यांनी आरोप सुद्धा केलेला आपण पाहायला मिळत आहे. या सगळ्या प्रकरणानंतर, हे ह्या सगळ्या घटनेनंतर सुद्धा काही प्रश्न अनुत्तरित राहत आहेत. असे पाच प्रश्न आहेत जे अजूनही या प्रकरणामधनं त्यांची उत्तरं समोर येऊ शकलेली नाही आहेत किंवा हे प्र हे प्रश्न आहेत ते अनुत्तरित राहिलेले आहेत. हे ने नेमके सगळे प्रश्न कुठले आहेत आणि त्याच्या संदर्भात का चर्चा केली जाते हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. तर ही घटना घडल्यानंतर खरं तर या संदर्भात तक्रार देखील झालेली आहे, काही लोकांवर कारवाई देखील करण्यात आली होती. हे सगळं सुरू असताना सुद्धा अजूनही काही प्रश्न विचारले जात आहेत, कारण पुण्यातले हिट अँड रन प्रकरण असेल किंवा मुंबईतले हिट अँड रन प्रकरण असेल, ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये काही गोष्टी दाबण्याचा प्रयत्न केला होता, काही गोष्टीवर प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला होता, काही गोष्टींची अदलाबदल केली होती, हेराफेरी केली होती आणि या सगळ्यामुळे सुद्धा या प्रकरणामध्ये सुद्धा अनेक प्रश्न आता उपस्थित केले जातात. ते प्रश्न नेमके कुठले आहेत ते समजावून घेऊयात. पहिला प्रश्न, एफ I आरमध्ये कुठलेही sanket bavankule यांचं नाव नाही आहे आणि त्याचबरोबर ही गाडी आहे ती मात्र sanket bavankule यांच्या नावावर आहे. या सगळ्या एफ I आरमध्ये जो ड्रायव्हर होता, जो संकेत जे बावनकुळे त्यांचा मित्र होता, त्याच्यावर मात्र एफ आय आर झालेले, त्या त्याचा आरोपी म्हणून नाव घेतलेले, परंतु गाडीमधले जे इतर दोन लोक होते म्हणजे ज्याच्यामध्ये sanket bavankule यांचा समावेश होता आणि आणखी एका व्यक्तीचा समावेश होता, त्यांचं मात्र एफ आय आरमध्ये कुठेही नाव नाही आहे. खरं तर ही जी गाडी आहे ती मात्र sanket bavankule यांच्या नावावर आहे. त्यामुळे विरोधकांकडनं सुद्धा हा प्रश्न विचारला जातोय की त्यांचं नाव या एफ आय आरमध्ये का घेण्यात आलेलं आहे. दुसरं म्हणजे ही जी घटना आहे ती रविवारी मध्यरात्री साधारण साडेबारा एकच्या दरम्यान घडलेली आहे. जी ऑडी कार आहे ती भरधाव आली, तिने अनेक गाड्यांना उडवलेलं आहे. ही घटना रात्री साडे साधारण साडेबारा एकच्या दरम्यान घडली, पण एफ आय आर हा हा पहाटे साडेचारच्या दरम्यान घेतलेला आहे. त्यामुळे इतका वेळ एफ आय आर नोंदवण्यासाठी सुद्धा का झाला असा सुद्धा प्रश्न या सगळ्या प्रकरणामध्ये उपस्थित केला जातोय. आपण दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न तो म्हणजे या प्रकरणामध्ये जसं मी सुरुवातीला म्हटलं की ड्रायव्हरला अटक झाली, परंतु त्याच्यासोबत जे गाडीमध्ये होते त्यांच्यावर मात्र कुठलीही कारवाई झाली नाही किंवा एफ आय आरमध्ये सुद्धा त्यांचं नाव लिहिण्यात आलेलं नाही. दुसरं म्हणजे ज्या दिवशी ड्रायव्हरला अटक झाली त्याच दिवशी त्या ड्रायव्हरला बेलसुद्धा मिळालेली. त्यामुळे इतक्या झटपट कारवाई कशी काय झाली, इतक्या झटपट त्या ड्रायव्हरला बेल कशी मिळाली असा प्रश्न देखील आता पोलिसांवर विचारला जातोय. सौम्य कलम लावली का पोलिसांनी असे प्रश्न देखील या संदर्भात उपस्थित केले जातात. आता आपण तिसरा प्रश्न बघूयात. तिसरा प्रश्न तो म्हणजे पोलिसांनी या सगळ्या घटनेनंतर प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये अनेक प्रश्नांची उत्तरे दिली आणि पोलिसांनी हे मान्य केलं की sanket bavankule हे गाडीमध्ये उपस्थित होते, ते ड्रायव्हरच्या शेजारी बसले होते आणि अपघात झाला त्यावेळी ते गाडीमध्ये असल्याचं सुद्धा त्यांनी मान्य केलेलं आहे. दुसरीकडे या प्रकरणानंतर जेव्हा ही धडक झाली त्यानंतर लोकांनी त्या दोघांना म्हणजे ड्रायव्हरला आणि त्याच्यासोबतच्या एका व्यक्तीला ताब्यात घेतलं होतं, त्याला त्यांना काही मारहाण करण्यात आली होती, परंतु sanket bavankule तिथे थांबले नाहीत, ते त्यावेळेस तिथे नव्हते, ते निघून गेले होते. त्यामुळे ते नेमके कुठे गेले असा सुद्धा प्रश्न होता. आणि दुसरीकडे ज्यावेळेस पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये ड्रायव्हरची वैद्यकीय तपासणी केली आणि त्याच्यासोबत असलेल्या आणखी एका व्यक्तीची वैद्यकीय तपासणी केली तर या दोन्ही तपासण्यांमध्ये त्यांनी मद्यप्राशन केल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे प्रश्न विचारला जातोय, जर दोन लोकांची वैद्यकीय तपासणी केली आणि ज्याच्यामध्ये ते मद्यप्राशन केल्याचं आढळलंय तर sanket bavankule यांची मद जे त्यांनी त्यांची वैद्यकीय तपासणी का करण्यात आली नाही किंवा त्यांनी मद्य प्यायलं होतं की नाही याच्या संदर्भातली चौकशी पोलिसांनी का केली नाही, केवळ त्यांना चौकशीला बोलवून सोडून का दिलं असा सुद्धा प्रश्न या सगळ्या प्रकरणामध्ये विचारला जातो आहे. त्यामुळे हा झाला दुसरा दुसरा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा तो म्हणजे ज्या पद्धतीनं ही ड्रंक अँड ड्राईव्हची केस होती की ज्या पद्धतीनं पोलिसांनीच मान्य केलेलं आहे की जो ड्रायव्हर आहे तो दारूच्या नशेमध्ये होता, तर अशा वेळी अशा प्रकरणांमध्ये सौम्य कलमं लावली जातात का आणि अशा प्रकरणामध्ये त्या ड्रायव्हरने अनेक गाड्यांना धडक दिलेली असताना सुद्धा त्याला लगेच जामीन कसा मिळाला हा प्रश्न देखील इथे उपस्थित केला जातोय. त्यामुळे हा प्रश्न देखील लोक आता या संदर्भातनं उपस्थित करतात. आणि शेवटचा प्रश्न तो म्हणजे अनेक विरोधक सुद्धा आरोप करतायत की ज्यावेळेस ही गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली किंवा ज्यावेळेस ह्याच्यावर कारवाई करण्यात आली त्यावेळेस गाडीची नंबर प्लेट मात्र दिसत नाहीये, म्हणजे गाडीच्या पुढचा भाग हा ठोकर लागल्यामुळे त्याचं नुकसान झालं होतं, परंतु गाडीच्या मागे सुद्धा नंबर प्लेट दिसत नाहीये. त्यामुळे नंबर प्लेट नेमकी कुणी काढली, जेव्हा अपघात झाला तेव्हा नंबर प्लेट होती का, का पोलिसांनी ती नंबर प्लेट नंतर काढलेली आणि काढली असेल तर ती नंबर प्लेट का काढली असे प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. जर नंबर प्लेट नसताना ही गाडी चालवली जात असेल तर त्याच्या संदर्भातले वेगळे कायदे आहेत, त्याच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. आणि जर पोलिसांनी ही नंबर प्लेट काढली असेल तर पोलिसांनी नेमकी नंबर प्लेट का काढली असे प्रश्न देखील आता या निमित्ताने उपस्थित केले जातात. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखी पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु अनेक प्रश्न आता पोलिसांवर उपस्थित केले जात आहेत, इतर गोष्टींवर सुद्धा उपस्थित केले जात आहेत. विरोधकांकडनं सातत्याने सांगण्यात येत आहे की बावनकुळे यांचा मुलगा असल्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये दबाव आणला जातोय, कुठलीही कारवाई केली जात नाहीये. एकीकडे जो ड्रायव्हर आहे तो मद्यप्राशन गा करून गाडी चालवत होत असल्याचं समोर आलेलं असताना सुद्धा sanket bavankule यांची तपासणी केली जात आहे, त्यां केली जात नाहीये. त्यांनी मद्यप्राशन केलं होतं का याच्याबद्दल पोलीस माहिती देत नाही किंवा त्यांची तपासणी करत नाही. त्यामुळे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणामध्ये आणखी कुठले खुलासे होत आहेत, पोलीस काही म्हणतायत का, विरोधक याच्यामध्ये कसं राजकारण करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रश्नांबद्दल काय वाटतं, या प्रकरणाबद्दल काय वाटतं, खरंच या प्रक प्रकरणामध्ये प्रेशर आणला जातोय का, का पोलीस योग्य पद्धतीने तपास करतायत, याबद्दल तुमची मतं काय आहेत ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.